तेव्हा महाराजांना प्रश्न विचारला बाळाप्पा महाराजांनी. बाळाप्पा महाराज म्हणतात, महाराज आपण परमहंस आहे, लोक आपल्याला एवढ्या गोष्टी आणून ठेवतात, काही काही लोक आता त्यांची नावंही घेत नाही म्हणे मी, त्या लपवून ठेवतात, काय काय घेतात, किंवा असे लोक आपल्याला पैशाचे मोह दाखवतात, किंवा हे सगळं आलेलं साहित्य इथं ठेवलं जातंय, तुम्हाला भीती वाटत नाही का हे कोण नेईल? तेव्हा स्वामी समर्थांनी एक वाक्य वापरलं आहे, मला परमहंस म्हणतात, माझं जो चोरून खाईल त्याच्या पोटात कोळशे होतील म्हणे. म्हणजे किती मोठा विचार आहे बघा की महाराज तेव्हाच महाराजांनी सांगितलेलं आहे की मी पैशाच्या अधीन नाही आहे, मी पैशांना भेटत नाही, मी कवडी म्हणजे तुम्ही आपल्या मराठीमध्येच ते एक फार मोठं रचनाकारांनी लिहिलं की नाही वेचली कवडी दमडी, नाही वेचिला दाम बाई मी विकत घेतला श्याम, पण कशा आयुष्याच्या श्वासा इतके मोजिले हरिनाम बाई मी विकत घेतला श्याम. देव विकत घेता येतो पण नामानं. नाम जर स्वच्छ असलं, त्याला आळवायची जर ताकद असली तर भगवंत आपोआप चालत येतो.